की तुम्ही छत्रपती शिवरायांचे वंशज असल्याचे पुरावे द्या. त्यावेळी शिवरायांचा अपमान झाला नाही, छत्रपती घराचा अपमान झाला नाही. तिथे एक बेरकम पोरगं बसलं होतं, आईला सगळं बंटी साहेबांनी केलं, पोरा माझ्या म्हशीला रेडकू झाला ते मान गादीला मत मोदींना. तर मी सांगतो की मान पण मोदींना आणि मत पण मोदींना दिलं पाहिजे. म्हणजे मान पण मोदीला आणि मत पण मोदीला. कारण संजय दादांनी परवा एक विधान केलं, त्यावरून उहापोह उठला, म्हणजे बरंचसं वादळ उठल्यासारखं झालं. पण मित्रांनो, काँग्रेसने छत्रपतींचा अपमान कितीतरी वेळा केलेला आहे. काँग्रेसचे पहिले प्रधानमंत्री पंडित नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचं पुस्तक लिहिलं, ग्रंथ लिहिला. अतिशय साहेब त्या पुस्तकाची खरोखर आपण होळी आज आजही त्यांच्यातला संदर्भ काढलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा लुटारू म्हणून उल्लेख पंडित नेहरूंनी केला. हा इतिहास आहे. हा छत्रपतींचा अपमान नाही आहे का नाही अपमान? आणि ज्या छत्रपतींनी अठरा पगड जातींना हिंदवी स्वराज्य निर्माण केलं त्या छत्रपतींना जवाहरलाल नेहरू लुटारू म्हटलं असेल तर त्या नेहरूचं काय करायला पाहिजे होतं? काँग्रेस नेते मोहन गांधी सुद्धा म्हणाले की शिवाजी महाराज महाराणा प्रताप वाट चुकले देशभक्त आहे. आणि ज्या शिवरायांनी धर्मवीर संभाजी महाराजांनी स्वराज्य राखलं त्यांना तुम्ही वाट चुकले देशभक्त म्हणताय. हा अपमान खरं म्हणजे काँग्रेसने केला. ज्यावेळी गांजा राऊत म्हणजे संजय राऊत, त्याला गांजा राऊतच म्हटलं पाहिजे, ज्यावेळी संजय राऊत म्हणतोय उदय महाराजांना की तुम्ही छत्रपती शिवरायांचे वंशज असल्याचे पुरावे द्या, त्यावेळी शिवरायांचा अपमान झाला नाही, छत्रपती घराचा अपमान झाला नाही. ज्यावेळी अंबादास दानवे मराठा आरक्षणाचा मोर्चा असताना एका मराठा कार्यकर्त्याला लाथ घातली, एका मराठा कार्यकर्त्याला लाथ घातल्यानंतर त्याला त्याच्या पक्षप्रमुखांनी आमदार केला. जर शिवाजी महाराज असते तर माझ्या मराठा लाथ मारणाऱ्या अंबादास दानवेचा पाय उडून काढला असता, काढला असता की नाही? शंभर टक्के काढला असता. मित्रांनो, कुठेतरी आपण चिडायची संतापाची वेळ आलेली आहे. कुठेतरी आपला धर्म धोक्यात होता, धर्म संकटात होता. एकनाथ शिंदे साहेब जर बंड केलं नसतं तर हा भगवा दिसला नसता. मित्रांनो, छत्रपतीचा अपमान करणारी काँग्रेस ज्यावेळी विजयमाला राणीसाहेब अपक्ष उभा राहिल्या होत्या त्यावेळी यशवंतराव चव्हाण म्हणाले होते कोल्हापूरची गादी फाटकी आहे. यशवंतराव चव्हाणांनी कोल्हापूरची गादी फाटकी असा उल्लेख केला. खरं म्हणजे त्यावेळी अपमान झाला होता काँग्रेसनं केला छत्रपतींचा. आणि शाहू महाराजांनी त्या काँग्रेसचं तिकीट का घ्यावं की ज्या काँग्रेसने वारंवार छत्रपती शिवरायांचा, छत्रपती घराण्याचा अपमान केला, छत्रपती गादी फाटक्या म्हणणाऱ्या काँग्रेसचं तिकीट शाहू महाराजांनी घेता कामा नये होतं, पण त्यांनी घेतलं. खरं म्हणजे शाहू महाराज हे डमी उमेदवार आहेत, खरे उमेदवार बंटी पाटील आहेत. वस्तुस्थिती म्हणजे बंटी पाटील आहे आणि बंटी पाटील एक एक रोग लागलेला आहे त्यांना, सगळं मीच केलं म्हणायचं. आमच्या भागामध्ये त्यांनी आदिलबाई सभा घेतली होती आमच्या इथं धनगर समाज आहे तिथं, आणि मग तिथं माझं काही सर कार्ट बसलं होतं आणि बंटी पाटील नेहमीप्रमाणे बडबडायला लागले, रस्ता मी केला, रस्ता माझ्यामुळे झाला, लाईट माझ्यामुळे झालं, पाणी माझ्यामुळे झालं. तिथे एक बेरकम पोरगं बसलं होतं, आईला सगळं बंटी साहेबांनी केलं, पोरा माझ्या म्हशीला रेडकू झालं ते म्हणजे सगळं तुमच्यामुळे. म्हणजे अतिशय नतद्रष्ट अवलाद. खरं म्हणजे थेट पाईपांचा विषय आहे. थेट पाईपांना त्यांनी बारा वाजता उदाहरण केलं सुशील भाऊ, रात्री बारा वाजता. रात्री बारा वाजता कोण जातो? रात्री बारा वाजता चिटू माटू करतात. आणि बंटी पाटील काहीतरी चिटू केलं, कारण त्यांनी ज्यावेळी अभ्यंग स्नान केलं त्यानंतर कोल्हापूरच्या पाण्याची पूर्ण वाट लागली, पाणी जिरं झालं. म्हणजे तुम्ही केलं काय?
हा प्रश्न आपण त्यांना विचारायला पाहिजे मित्रांनो. आणि मित्रांनो, शिवसेनामध्ये आळस करू नका. दारा जर तुळस पाहिजे असेल तर सेनेला मतदान करा, आळस करू नका. देवाला जर कळस पाहिजे असेल तर सेनेला मतदान करा, आळस करू नका. मित्रांनो, हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. हा शिवरायांच्या महाराष्ट्राचा वारंवार काँग्रेसनं अपमान केलेला आहे. प्रत्येक वेळी महाराष्ट्राला मदत करताना काँग्रेस.